कुपवाड शहराला अपुरा पाणी पुरवठा होत असल्याने शहरातील नागरिक त्रस्त आहेत. तातडीने मुबलक पाण्याचा पुरवठा करण्यात यावा, अन्यथा जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा भाजपचे नेते आणि माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांनी दिला आहे. सांगली आणि मिरज शहराच्या बरोबरीने कुपवाडकर नागरिक पाणीपट्टी भरतात, पण अवघा एकच तास पाणी येते. गेल्या 1.5 महिन्यांपासून अपुरा आणि कमी दाबाने पाण्याचा पुरवठा होत असल्याने कुपवाड शहर आणि विस्तारित भागातील लोकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. तसेच विकतचे पाणी घेऊन तहान भागवावी लागत असल्याचे चित्र असून पाणी पुरवठा कमी दाबाने होत असल्याची तक्रार आपण सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडे केली आहे. पिण्याच्या पाण्याबाबत महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग दुजाभावपणा करत आहे, अशी कुपवाडकर नागरिकांची भावना असून कृष्णा नदीला महापूर येऊन गेला, पाण्याची कुठंच कमतरता नाही, नदी उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था नागरिकांची झाली असून मनपा आयुक्तांनी यात तातडीने लक्ष घालावे, अन्यथा जनआंदोलन उभारण्याचा इशारा मोहनबापू जाधव यांनी दिला आहे.
सांगली मिरज कुपवाड या शहरामध्ये कुपवाडच्या वाट्याला नेहमी अपेक्षाच येतात. कारण काय झालंय, कुपवाडला पाण्याचा प्रश्न कायमचाच आहे. यापूर्वी सुद्धा होता, आताही आहे, आता तर गंभीर परिस्थिती आहे. कारण काय झालंय की पाणी वरनच कमी दाबाने येते. तुम्ही सांगलीला 24 तास पाणी देताय, मिरजेला 24 तास देताय आणि कुपवाडला 1 तास तरी दाबानं द्या. ते बी एक बादली भरत्या, एखादी कळशी भरूपर्यंत पाणी संपतंय. तर या भागातून पाण्यासाठी नागरिक त्रस्त आहेत. तर या पाणी विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे. त्याचबरोबर दादानी सुद्धा पाण्याचं नियोजन एक बैठक लावावी आणि त्या बैठकीमध्ये बाबा काय पाणी कुपवाडला कमी पडतंय. कारण काय झालंय की आम्ही पूर्वी 2004 सालाला मी उपमहापौर असताना कुपवाडला पाणी फिल्टरचा प्लांट बसवायचा होता, पण आपल्याला ती जागा न मिळाल्यामुळं आपण परत माळ बंगल्यावरच वाढवली. तर ते कच्चं पाणी जर आपण इथं आणलं असतं आणि फिल्टर केलं असतं तर कुपवाडला आज समस्या जाणवली नसती. कारण काय झालंय, तयार पाणी फिल्टर झालेलं पाणी केवढं सोडेल तेवढंच आपल्याकडे येतंय. आणि जर ते पाणी आपल्याकडं कच्चं पाणी आलं असतं तर भरपूर पाणी कुपवाडला मिळालं असतं, 24 तास मिळालं असतं.
घंटागाडी काय, घंटागाडी 2-2 दिवस येत
घंटागाडीचं आता जरा नियोजन चालू आहे. लेडीज इलेक्ट्रिक गाड्या घेऊन लेडीज गाड्या फिरवायला आल्यात, आता दिसायला आल्यात.
ते व्यापाऱ्यांसाठी आहे.
तरी ह्यात आणि जरा आयुक्त साहेबांनी नियोजन व्यवस्थित करावं म्हणजे घंटागाडीचं होईल. पण घंटागाडीपेक्षा पाण्याचा प्रश्न लई गंभीर झाला आहे की लोकांना पाणी दिलं पाहिजे हो. अगदी नदीला पूर यायला आलाय आणि आपल्या इथं एवढ्या जवळ असून पाणी काय उशाला आणि करड आपली कोरड घशाला, अशा परिस्थितीमध्ये हे कुपवाडचं सगळं नियोजन झालेलं आहे. तर यापुढं प्रशासनानं याच्यावर गांभीर्यानं सुधारणा करून पाणी कुपवाडला दाब वाढवा पहिला. नुसतं तुम्ही पाण्याचं नियोजन करणार म्हणजे दुसऱ्याकडलं पाणी इकडं वळवलं तर तुम्हाला ते तिकडले माणसं 4 दिवसांना ओरडतात, असं नको आहे. मुळातच तिथनं पाण्याचं नियोजन करून पाण्याचा दाब प्रेशर द्यावं आणि कुपवाडला जवळजवळ 24 तास पाणी यावं, म्हणजे पाणी कमी लागेल तुम्हाला. आता काय होत आहे, 2 दिवसात एकदा पाणी आलं की लोक नाही ते सगळं भरून ठेवतात, बॅरल भरत्यात, टाक्या भरत्यात, त्यामुळं पाणी जास्त लागतंय. जर 24 तास पाणी दिला तर कशाला भरून ठेवतील काय? तर याचं नियोजन आयुक्त साहेब आणि पाणी विभागाचे सर्व कर्मचारी, स्टाफ आणि त्याचबरोबर आपले कार्यसम्राट आमदार दादा यांनी सुद्धा त्यामध्ये जरा लक्ष घालून कुपवाडचा पाणी पुरवठा लवकरात लवकर करावा, अन्यथा पुढील कारवाईस सामोरे जावे लागेल. त्यांना लोक चिडलेले आहेत, याचा परिणाम भोगायला लागेल, अशी एक आमच्या कुपवाडकरांच्या वतीनं, मी सर्वांच्या वतीनं मी एक इथं मागणी केलेली आहे, याची लवकरात लवकर पूर्तता करावी.